हा, कसा राहिला पहिला दिवस?
मस्त.
थकलेला वाटत आहे तुम्हाला आज? खूप थकला का? आ?
आज आम्ही खेळलो ना.
हो, काय काय?
ते रिंगा रिंगा रोसेस आणि फायर इन the mountain.
ओ अच्छा, बरं वाटत आहे तुला? काही त्रास तर नाही झाला ना शाळेत?
नाही नाही.
आज अद्विकचा पहिला दिवस होता, आम्ही तिकडनं आल्यानंतर शाळेचा. चांगलं वाटलं?
हो.
मॅम काय म्हणत?
मॅम काय नाही, कुठे गेलता म्हटले.
हो का? हे बघा, आले नाहीत आज यार हे कामं म्हणजे करायला लोक, कार्पेंटर वगैरे. बोलवलं तर त्यांना सांगितलं तर आलेलो आहोत आम्ही म्हणून, तरी पण आले नाहीत. आणि हे जे ते हे आहे ना, निघतच नाही याला. किती पोछा मारला तरी लास्टला आता हे याला नाही निघणार, काय म्हणतात त्याला, ॲसिड वगैरे नाही पूर्ण देतील ते काढून सर्व. पण सध्या आता हे पूर्ण याचे काय आहे ते फेविकॉल वगैरेचे डागं पडलेले आहेत, निघतच नाही आहेत ते फेविकॉलचे डागं.
खाली काढू शकतो.
पोछाने वगैरे कशानेच निघत नाहीत. आ?
खाली काढू शकतो.
नाही नाही, नखाने नाही काढायचं ते, ॲसिडने काढतील नंतर, सर्व काम झाल्यानंतर. चल तू चेंज कर लवकर आणि ये. चित्र को सही शब्द से मिलाए. हे काय आहे?
कप.
कप. आणि कुठे लिहिलेलं आहे कप? हा, आता त्याला जोड तिथून. उलट का काढतं? तिथून घ्यायची ना खाली अशी. अद्विकला बघा काय दिसलं, चिमणी मेलेली.
मी आता
कोणी मारली असेल रे?
पण काही जखमच नाही झाला काही.
जखम नाही झाली ती? बहुत तारावरून पडली का रे अद्विकी?
काय
कशी काय झाली रे हिचं? नाही, काहीच तर लागलेलं नाही हिला.
मी पंखाच्या अंदर पाहिलं.
हा.
काहीच नाही.
अरे अरे, त्यासाठी खड्डा करून ही करायला लागेल आता.
ओ नाही नाही. हा हा हा.
नाही, ते नाही आहे अद्विक, ते नाही आहे त्याचं, ते ते पोत्याचं आहे, पोत्याचं आहे ते.
मग मला वाटलं पोत्या, मला वाटलं की काही आहे.
ते ती बोरी असते ना, बोरीचं आहे ते. ओ, हे बघा.
पाणी नाही भेटलं असेल त्याला.
नाही रे, पाणी तर इकडे तिकडे आपल्याकडे खूप आहे. ते बघ ना, बकेटमध्ये पाणी, सर्वीकडे पाणी. तिला तर कुठेही मिळू शकते पाणी.
पण बकेट खाली होती.
अरे तसं नसते मरत अद्वी, बकेट खाली होती म्हणते. कुठे पण पाणी मिळते चिमणीला पाणी प्यायचं असलं तर. हिला काहीतरी झालेलं आहे अधिक, शॉक बसला असेल तिला, नाहीतर काहीतरी झालेलं आहे तिला. पाण्यामध्ये डुबली असेल ती बहुतेक, मला असं वाटत आहे. हे बघ ना, पंख तिचे पूर्ण हे झालेले आहेत, ओले झालेले बहुतेक.
ओले.
काय माहिती, कुठेतरी काहीतरी झालं तिला.
काही झालंच नाही काही.
पण आपल्याला उचलून हिच्यासाठी खड्डा करायला लागेल आता.
लचकलं होतं.
डोकं लचकलं नाही अद्विक तिचं. अरे ती मेलेली आहे अद्विक, असं बरोबर हातात पकड. हा, सध्याचं ठेवून दे असंच.
अरे अद्विक म्हणतो मला झाडात ठेवू दे थंड जागेवर तिला, जर ती जिवंत झाली तर परत. अद्विक एकदा मेलेलं जिवंत नसते होत रे बाळा. किती इनोसंट आहे रे अद्विक तू, कसं समजावून सांगू तुला. ती परत जिवंत झाली तर म्हणते, ऐकतच नाही मला, एकदा झाडात ठेवते म्हणते तिला थंड जागेवर. चल बघू आपण थोड्या वेळाने जिवंत झाली तर ते. चल ये लवकर आतमध्ये, आता तिथे खेळू नको, हँडवॉश कर लवकर. चल हँडवॉश कर. अद्विक काय करावं तुझं, बघ म्हणते मी चिमणीसाठी काय बनवलं. ओ त्याच्या खाली तिला ठेवलं. अद्विक तिला त्रास नाही देऊ रे, ती मेलेली अरे बाळा, तिला काय तर अद्विक, अद्विक नाही रे अद्विक, असं नाही करायचं ना बाळा. आता बस झालं ना, एकदा केलं ना तर तिचं बस, आता आता तसंच ठेव. पप्पा आले की तिला ते तसं करतील मग. हा तिच्यासाठी गड्डा करून. हा अच्छा, तिला मुंगे लागत होत्या का म्हणून?
अच्छा
अच्छा ठीक आहे, आता एक काम कर, आला असंच राहू दे ना. काय करत होता माहिती आहे का तो, मी सर्च करतो म्हणते की यूट्यूबला चिमणी मेल्यानंतर चिमणी कशाने मरते आणि की मेल्यानंतर काय करायचं. <laughs>
हे सर्चच नाही केलं.
सर्च केला नाही, तसंच करायला लागला का मग? काय अद्विक बघा कसं करून ठेवलं, पत्ते ठेवले तिच्या अंगावर, फुल ठेवलं. ठीक आहे, काही हरकत नाही बेटा. आता आपण पप्पा आले की त्याच्यासाठी गड्डा करू आणि मग तिला गाडून देऊ, ठीक आहे? चल मग आता तिला त्रास नाही द्यायचा, ठीक आहे? अच्छा, आणि हा सर्व मेस आमच्याकडे पडलेला आहे, कारण आता जे कार्पेंटर आहेत ते आलेले नाही आहेत आणि मला बरं नसल्यामुळे मी तुम्हाला फेस पण नाही दाखवू शकत. माझं पोट दुखत आहे, त्यामुळे माझी ब्लॉगिंग करायची पण इच्छा नव्हती होत. मी कॅमेरा म्हणजे असं उचलण्याची इच्छाच होत नव्हती की चला मी ब्लॉगिंग करते किंवा मग तुमच्यासोबत काहीतरी शेअर करते. असं काही बरं नसलं ना आपल्याला तर इच्छा पण होत नाही काय करायची, तर त्याच्यामुळे माझं ब्लॉगिंग वगैरे करणं झालं नाही. तर आज म्हटलं थोडंफार तुमच्यासोबत शेअर करून देते. आज पण मला तसंच वाटत आहे. 2 दिवस झाले मी कंटिन्यू हे ORS आणि ह्या सर्व गोष्टी घेत आहे. मला एकतर लूज मोशन झालेलं, त्यामध्ये माझं पोट दुखत आहे आणि बाकीच्या पण गोष्टी, माझे पिरियड्स पण आलेले आहेत, ह्या सर्व गोष्टी झालेल्या आहेत. आणि आतापर्यंत तर मी घर पण नव्हतं आवरलं, बिलकुल इच्छा नव्हती होत, म्हणजे एका जागेवरून उठायची इच्छा नव्हती होत. उठलं की माझं पोट दुखत होतं, मला लूज मोशन होत होते. ह्या सर्व या गोष्टींनी मी पूर्ण गळून गेलेली होती. मला बिलकुल काहीच करायची इच्छा नव्हती होत. इकडचं सामान तिकडे हलवण्याची सुद्धा माझी इच्छा नव्हती किंवा माझी परिस्थिती नव्हती सर्व काही करण्याची. तर आज थोडं मला बरं वाटत आहे. आताच मी थोडा वेळ आधी परत मी ORS घेतलं एक गोळी घेतली जी येते ती पिवळ्या कलरची गोळी येते, ती एक गोळी घेतली. आता थोडंफार मला बरं वाटायला लागलं. म्हटलं चला तुमच्यासोबत बोलून घेते. काही शेअर करू शकले नाही मी तुम्हाला. माझ्या हॉलची हालत दाखवते की काय झालेली आहे. नंतर हे सर्व गोष्टी अशाच या पडलेल्या आहेत. म्हणजे इथलं आवरलं नाही गेलं. हे सर्व कपडे याच्यामध्ये भरून आणले होते. आईला दुसरं काही दिसलं नाही, आईने पोतं दिलं होतं असं. आता काय बोलू मी, <laughs> आईला पिशव्या पिशव्या वगैरे वेळेवर दिसत नव्हत्या, तर आईने हे पोतं दिलं. याच्यामध्ये सर्व आम्ही कपडे वगैरे असेच टाकून दिले होते, जे पण धुतलेले होते ते. आणि इथल्या बॅग उचलायला सुद्धा म्हणजे वेळ काय, वेळ होता, भरपूर वेळ होता. मी इथे एकतर या जागेवर पडलेली राहत होती, नाहीतर मग या जागेवर अशी झोपलेली राहत होते. पण म्हणजे 2 दिवस मी काहीच करू शकले नाही. इथे ह्या बॅग अशाच पडलेल्या आहेत, इथे हे लगेज वगैरे सर्व असंच पडलेलं आहे. बाकी काहीच उचललं नाही. थोडंफार यांनी आज म्हणजे इथलं हा मेस थोडाफार यांनी उचलला, पण त्यांच्याच्यानी पण किती होणार ना, ड्युटी करतील की ह्या सर्व गोष्टी करतील. तर जेव्हा मला बरं वाटेल त्यावेळेला मी सर्व क्लीन करेल. आणि तसा पण हा मेस आहेच आमच्याकडे, हा मी याच्यासाठी क्लीन करत नाही आहे. बघा आता तुम्ही, हा सर्व मेस असाच पडलेला आहे. मी क्लीन पण यासाठी नाही करत आहे की बेडरूमचं काम बाकी आहे. मी तुम्हाला बेडरूमचं कामसुद्धा दाखवते की कुठपर्यंत आलेलं आहे. हे असंच आम्ही सोडून चाललं गेलो होतो. हे इथे हे ठेवलेलं आहे, बेडरूमचं काम इथपर्यंत आलेलं आहे. आता मी लाईट ऑन करून पण तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण ह्या याच्या खाली बोर्ड आहे, मागे बोर्ड आहे, इथे दार वगैरे ठेवलेले आहेत. हे सर्व काम असंच पडलेलं आहे. आता इतके दिवस आम्ही गायब होतो, त्यांनी दुसरं काम वगैरे कोणतं घेतलेलं असेल मे बी, तर ते काम ते कंप्लीट करत आहेत त्यावेळेला मग नंतर इकडे या कामाला हात लावतील. आता ते पण काय करू शकतील. हे काम असंच राहिलेलं आहे आपलं. कंटिन्यू असं बोलणं पण होत नाही माझ्याने, माझं पोट दुखायला लागलं एकदम असं बोलायला लागले तर. हे सर्व काम असंच पेंडिंग आहे. तर आपलं काय माहिती आता कधी परत सुरू होणार, उद्याला सुरू होणार तर मी तुमच्यासोबत शेअर करेलच. जर उद्याला सुरू झालं तर ते येतील तर मी तुमच्यासोबत शेअर करेल. पण आता तर तुम्हाला असंच दाखवून देते की काय सुरू आहे, म्हणजे काय झालेलं होतं. तुम्ही तर बघितलं असेल मे बी, मी दाखवलं असेल तर, पण हे सर्व असं ठेवलेलं होतं तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करून देते. आणखी माझ्या किचनचे हाल काय आहेत ते सुद्धा दाखवते. सर्व आम्ही सामान मी इथेच ठेवून दिलं. असं हा आपलं पडलेला आहे, सर्व काही इथेच पडलेलं आहे. थोडंफार जेवायला बनवलं. अशी परिस्थिती आहे माझ्या घराची आता आणि माझी काहीच करायची इच्छा होत नाही आहे. तर ठीक आहे, आता एक दिवस आराम करते, उद्यापासून व्यवस्थित आपल्या कामाला लागेल. आज होपसो बरं होईल माझं जे पोट दुखणं आहे किंवा मग जे पण मला लूज मोशन स्टार्ट झालेले आहेत त्या सर्व गोष्टी. काय करू यार, पहिल्यांदा मुलांच्या तब्येती, नंतर मग आता माझी.
कारण बाहेर गेलं ना, थोडंफार पाणी हे झालं, चेंज झालं तर असं होतंच. मला काय माहिती काय झालं तर मला तिकडनं आल्यानंतर, आणि हो, एक रिझन आणखी होऊ शकते, कारण मला भीती वाटत आहे त्या गोष्टीची. आम्ही त्या दिवशी मुन्नानी जी पाणीपुरी आणली होती घरी, तर ती पाणीपुरीचं जे पाणी होतं ना, इतकं तिखट होतं, तुम्हाला काय सांगू. त्या दिवशी तर काही वाटलं नाही, खातानाच वाटत होतं मला खूप जास्त तिखट होतं ते पाणी. आणि त्यात मी खटाई पण मिक्स केली होती, पण तरीसुद्धा खूप जास्त तिखट लागत होतं. तर थोडं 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 पाणी टाकून खाल्लं, पण नंतर माहिती नव्हतं की इतका त्रास होणार म्हणून. तर दुसऱ्या दिवशीपासनं आणखी मी सकाळी मग त्या नाश्त्यासोबत, तुम्हाला आठवत असेल, मी नाश्त्यासोबत हे खाल्लं होतं, ती मिरची खाल्ली होती, हिरवी मिरची. त्या हिरवी मिरचीने मला इतका प्रॉब्लेम सुरू झालेला आहे. मला लूज मोशन पण स्टार्ट झाले, माझं पोट दुखणं सुरू झालं आणि घरून आईच्याकडनं येतानाच, माहेरवरून येतानाच मला त्रास होणं सुरू झाला होता. म्हणजे सकाळपासूनच मला त्रास सुरू झाला होता. तसं तर रात्रीपासूनच सुरू झाला होता, पण रात्रीला मी कसं तरी, म्हणजे मी खाल्लं नाही काहीच, थोडंफार हे केलं, गोळी वगैरे घेतली आणि शांत तशीच पडून राहिली. मग दुसऱ्या दिवशी उठले, आणखी जास्त त्रास सुरू झाला. तर सर्वांना वाटलं की माझं मन नाही आहे, माझी इच्छा नाही आहे इकडे यायची, म्हणून मी नाटक करत आहे. पण माझं मला माहीत होतं की नाटक होतं की खरं होतं तर ते. पण मग नंतर नंतर सर्वांना कळलं की नाही, खरं आहे, खरंच हिचं पोट दुखत आहे म्हणून. घरी आल्यानंतर तर माझं जास्तच पोट दुखायला लागलं. तर ह्या सर्व गोष्टी झाल्या आणि हे सर्व बघून ना मला आणखी आणखी टेन्शन आलेलं आहे. वर जर तुम्हाला दाखवलं ना, वरचा मेस तुम्हाला दाखवला ना, तुम्ही टेन्शनमध्ये येऊन जाल. वरचं पण मेस तसाच पडलेला आहे. आता असा विचार करते मी की सपोज सर्व काही काम झालं, काम जर आटोपलं तर धूळ इतका येत आहे ना, मी आता आवरेल, परत माझं काम वाढून जाणार. 8 दिवसानंतर परत हे काम आटोपल्यानंतर मला परत कामाला लागा लागणार. म्हणून मी विचार करते 8 दिवस असंच सहन करते कसं तरी. पण ज्यांना सवय नसते ना ह्या सर्व गोष्टी असं बघायची, क्लीन नीट घर बघायची सवय असते ना, तर आपल्याला असं वाटतं की आपण काय कशात राहत आहोत आणि कोणत्या गोष्टीत आपण राहत आहोत आणि किती मेस झालेला आहे आपल्या घरात. तर ह्या गोष्टीमुळे ना मला आणखी आणखी टेन्शन येत आहे. आणि जाऊ दे, आता मी काय करते, मला किचन पण म्हणजे असं दिवाळीसारखी परत क्लिनिंग करायची आहे, त्यासाठी मला एनर्जी लागेल नंतरच्या कामासाठी. आणि मला आत्तापासून जर एवढं मी टेन्शन घेतलं ना, नंतरचं काम माझ्याने होणारच नाही. तर मला दिवाळीसारखी पूर्ण क्लिनिंग करायची आहे, कारण एकूण एका जागेवर धूळ बसलेलं आहे. भिंतींपासून तर मी एकूण एका जागेवर दिसत आहे ना मला, प्रत्येक एक गोष्ट अशी वस्तू काढून मला दिवाळीसारखी क्लिनिंग करावी लागणार आहे. दिवाळीला कशी क्लिनिंग केली होती, दिवाळीला पूर्ण हालत टाईट झाली होती, 8 दिवस तरी आमचे त्याच्यामध्ये निघून गेले होते. आणि असे माझेच नाही, मुलांनी फक्त मुलांचे पेपर सुरू होते म्हणून मुलांनी नाही करू लागलं, पण यांची आणि माझी दोघांची हालत तशीच खराब झाली होती. कारण यांची थिंकिंग अशी आहे ना की मी एकटी काम करताना ते बघू शकत नाही, म्हणजे ते कोणत्याही कामामध्ये मला हेल्प करतीलच, कोणतंही काम असो ते, त्यांनाही वाटत नाही की हे काम बाईचं आणि हे काम माणसांचं. हां, मला ते प्रत्येक कामात हेल्प करतात. आणि त्यांची हालत जशी होती तशीच माझी हालत होती, माझी हालत जशी होती तशीच त्यांची हालत होती. कारण प्रत्येक गोष्टी आम्ही दोघं मिळून करत होतो ना. आत्ता पण असं वाटतं की त्यावेळेलाच हे काम आटपून गेलं असतं तर आता हे काम परत आम्हाला करावं लागलं नसतं. आता परत एकूण एक गोष्ट काढा, एकूण एक गोष्ट क्लीन करा, त्यानिमित्ताने आपलं घर चांगलं होते, घर साफ होते, पण हालत खूप जास्त खराब होऊन जाते. त्यावेळेला तुम्ही बघितलं असेल की मी फराळाचंसुद्धा बनवू शकले नव्हती, इतकी माझी हालत खराब झालेली होती. फराळाचंसुद्धा विकत आणावं लागलं होतं यांना. क्लिनिंग करून करूनच हालत टाईट झालेली होती पूर्ण. आणि नंतर मग तर पिरियड्स आले, पिरियड्समुळे तर मग काहीच करू शकले नाही मी. म्हणजे मला वेळ नव्हता मेन म्हणजे. शेवटच्या दिवशीपर्यंत, आदल्या दिवशीपर्यंत आम्ही क्लिनिंग केली. नंतर पिरियड्स आल्यामुळे मग मी फराळाचं बनवू शकले नाही. नंतर तर मग यांनी विकत आणलं, ते आम्हाला खायलाही नाही व्यवस्थित मिळालं. आईच्याकडे जाऊन मग आम्ही फराळाचं वगैरे खाल्लं होतं व्यवस्थित. आणि आई खूप छान बनवते, तसे पण मला ती कमीच बनवायला लावते. म्हणजे मी बनवतच नाही इथे, खूपच कमी बनवते, खूप कमी, छोट्या छोट्या थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये बनवते. आणि तिथे गेल्यानंतर मग आम्ही म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच आम्ही लगेच तिकडे जातो ना, तर त्यामुळे ती बोलते की तू कमी बनव, कारण इकडे आल्यानंतर तर मी बनवलेलं असतेच, त्यामुळे मग तिकडेच आम्ही खातो. आणि इकडे आल्यानंतर मग ते जे मी बनवलेलं असते ते खाल्लं पण जात नाही. म्हणून मग दरवर्षी मी थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये बनवते आणि बस तिकडे गेल्यानंतर मग आईच्याच हातचं खाते, असं होते. आणि बस आता काय करायचं आहे मला, आता मला थोडी रेस्ट करायची आहे. मला असं वाटतं की मी आज पण माझी इच्छा नव्हती बोलायची, काही व्लॉगिंग वगैरे करायची, पण म्हटलं तुमच्यासोबत बोलून घेते, कारण इच्छाच होत नव्हती. काय जर व्लॉगिंग केले नाही की इकडे मन नाही लागत, म्हणजे असं अधुरं अधुरं वाटते की काहीतरी आपण मिस करत आहो, कोणाला तरी मिस करत आहो. आणि जर केली तर आता हिंमत नाही राहत बोलायची. आता बघा, मी थोडं तुम्हाला उभं राहून दाखवत होती ना, तर माझा दम भरून आला होता आणि माझ्या पोटात दुखायला पण लागलं होतं, म्हणून मी इथे येऊन बसली. म्हटलं थोडा वेळ येऊन बसल्यानंतर तुमच्यासोबत बोलते आरामात, म्हणून बोलत आहे. तर आता क्लिनिंग करायची म्हटल्यानंतर आता नंतरचे तुम्हाला क्लिनिंग ब्लॉगच बघायला मिळतील. जे पण ब्लॉग येतील ते सर्व क्लिनिंग ब्लॉग, आवरायची ही ते सर्व पूर्ण क्लीन करायचं आहे, त्यासाठी एनर्जी लागणार. आता रेस्ट करून घेते, नंतर मग एकदा क्लिनिंग करायला लागले की मग तेच तुम्हाला बघायला मिळणार आहे. छानपैकी यावेळेला एक होम टूर पण देणार तुमच्यासाठी, कारण खूप दिवसाची रिक्वेस्ट करत होते तुम्ही marathi ब्लॉगवर होम टूर आला नाही आहे आणि प्रॉपर होम टूर मी दिलेलंच नाही आहे. म्हणून म्हटलं चला यावेळेला सर्व क्लिनिंग झाल्यानंतर आपण एक होम टूर करू, कारण तुम्हाला पण खूप दिवसाची इच्छा आहे home tour, kitchen tour, bedroom tour ह्या सर्व बघायची. तर म्हटलं चला एक यावेळेला सर्वात जास्त ज्या कमेंट येतील ना होम टूर किंवा किचन टूरला, त्याला त्या गोष्टी बनवायचे प्रयत्न करेल. कारण कसं आहे, मी बनवते मग कोणी बघत नाही, आता मला सांगा, तुम्हाला होम टूर पाहिजे की किचन टूर पाहिजे? पूर्ण होम टूर पाहिजे असेल तर पूर्ण होम टूर देते आणि किचन टूर पाहिजे असेल तर पूर्ण डिटेलमध्ये किचन टूर देते. मी कोणती गोष्ट कोणत्या गोष्टीमध्ये ठेवलेली आहे, कुठे ठेवलेली आहे सर्व काही, तर म्हणजे तुम्हाला पण कळेल की कुठे कोणती वस्तू मी ठेवलेली आहे ते सर्व. तर चला मग आता इथेच या व्हिडिओला थांबवते. भेटते तुम्हाला नवीन छानशा व्हिडिओमध्ये. छोटासा बनला पण तुम्ही समजून घ्या माझी हालत नाही आहे काहीच करायची म्हणून. तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्ही अजूनपर्यंत नसेल केलं तर. याच्याशिवाय दोन आणखी चॅनल आहेत, तिथे पण मला तुम्ही सबस्क्राईब करा. गोव्याचे व्हिडिओज आणि फोटोज जर बघायचे असतील तर तुम्ही इंस्टाग्रामवर सुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. तिथे पण मी छान छान रील्स आणि फोटोज वगैरे अपलोड केलेले आहेत, ते पण बघू शकता. इंडियन मॉम कांचन माझी तिथली ID आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे दोन्ही चॅनलची सुद्धा आणि इन्स्टाची सुद्धा. चला तर मग भेटते माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye bye, take care आणि लव्ह you all, bye.